तुम्हाला माहीत आहे का आष्टी पंचायत समितीचे पहिले सभापती कोण होते? चला तर मग जाणून घेऊयात सविस्तर इतिहास. आष्टी पंचायत समितीचा इतिहास 1962 मध्ये स्थापन. पहिले सभापती म्हणून सुर्यभान भिकाजी शिंदे यांची निवड झाली. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांचा एक महत्त्वाचा टप्पा 1962 साली गाठला गेला. महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती अधिनियम 1961 अंतर्गत राज्यभर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या स्थापन झाल्या. याच अधिनियमामुळे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुका पंचायत समितीचाही जन्म झाला. 1 मे 1962 रोजी अधिनियमाची अंमलबजावणी झाली आणि त्यानंतर पहिल्यांदाच निवडणुका घेण्यात आल्या. या निवडणुकीत आष्टी तालुक्यातून सुर्यभान भिकाजी शिंदे हे काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरून विजयी झाले आणि आष्टी पंचायत समितीचे पहिले सभापती म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला. चिखली तालुका आष्टी या गावचे सुपुत्र असलेले शिंदे यांनी 2 महिन्याचा प्रारंभीचा कार्यकाळ पाहिला. आष्टी पंचायत समितीच्या इतिहासातील हा सुवर्णकाळ होता, कारण स्थानिक विकासाच्या दृष्टीने ही संस्था तालुक्याच्या केंद्रस्थानी होती. आज 55हून अधिक वर्ष काळ लोटला गेला असला तरी आष्टी पंचायत समितीच्या पहिले सभापती म्हणून सुर्यभान भिकाजी शिंदे यांचे नाव इतिहासाच्या पानावर सुवर्ण अक्षराने कोरले गेले आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी आज मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा आज मराठी बातम्या, मनोरंजन आणि बरंच काही.